तीन पंजे मारायचे आहेत, सगळेजण तीनच पंजे मारायचं, इकडं तिकडे काहीच बघायचं नाही, फक्त पंजा मारायचं. आजपर्यंत पंजा मारला, इथून पुढे पंजा मारायचं.
लोगों को मेरा आदाब. मैं दरगाह हज़रत सैयद शाह ज़ियाउद्दीन रफ़ाई रहमतुल्लाहि अलैह, जो अपनी बड़ी दरगाह है लाल साहब की, वहाँ का पुजारी हूँ और आप लोगों से यही कहूँगा कि कांग्रेस पार्टी ने प्रभाग क्रमांक 3 से मुझे उम्मीदवारी दी है और मेरे साथ राजा भाऊ, उनकी लड़की है और हमारे नगर अध्यक्ष के उम्मीदवार मशनाजी नीलमवार साहब की अहलिया वो है. इन तमाम को हम सबको अच्छी अक्सरियत से कामयाब करे, यही आप लोगों से दरख्वास्त करता हूँ. कांग्रेस पार्टी एक सेकुलर पार्टी है, इसलिए मैंने इस पार्टी को ज्वाइन किया. दूसरी जो पक्ष है वो ज़ात पात और जो जातिवाद की बात करती है, धर्म को तोड़ने की बात करती है, एक दूसरे में नफरतें फैलाने की बात करती है. कांग्रेस पार्टी हर धर्म को लेकर चलने वाली है और जैसा कि आज हमारे शहर के हालात है, जहां पर आज एक तरफा कुछ ऐसी सियासत चल रही है कि एक तरफा हो जाए, लेकिन हम गरीब और वंचित जो पिछड़े लोग हैं, ये पिछड़े लोगों की ताकत को वो नहीं समझ रहे. वो लोग पैसे के ताकत पर, पैसे के बलबूते पर अपने आप को गरीबों को खरीदने, पैसों के बदले गरीबों को खरीदने की ताकत रखते हैं, ये उनकी सोच है. लेकिन वो नहीं जानते कि वंचित लोग और पिछड़े लोग एक ताकत और मुसलमान माइनॉरिटी लोग अगर एक हो जाए तो ये पैसे वालों की कुछ औकात नहीं रहेंगी. ये लोग उनको नहीं मालूम. मैं आपसे और एक बार अदबन गुजारिश करता हूं कि हम आप लोग हम सबको अच्छे अक्सरियत से कामयाब करें और हमारे नगर अध्यक्ष के उम्मीदवार श्री मशनाजी नीलमवार साहब की अहलिया को भी अक्सरियत से कामयाब फरमाए, यही आपसे इल्तिजा करता हूँ.
थोडक्यात महाविकास आघाडीच्या प्रचारात आपण या ठिकाणी कॉर्नर सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी उपस्थित आमचे माजी उपनगराध्यक्ष, आमचे वडील धोंडीबा तुळशीराम कांबळे, या कॉर्नर सभेचे अध्यक्ष, तसेच या ठिकाणी मार्गदर्शक आमचे YG Sonkamble sir, माजी नगरसेवक, त्यानंतर आमचे आदरणीय दादा रामदास पाटील सुमठाणकर, आपल्या देगलूर नगरीचे माजी सीओ आणि माझे मार्गदर्शक, तसेच त्याचबरोबर आमचे उमेदवार तीनचे हाफी साहेब आणि स्नेहा कांबळे, त्यानंतर मीराबाई, शत्रुघ्न दादा, कापसी साहेब, अल्लापूरकर साहेब, इलियासभाई, या ठिकाणी आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि या कॉर्नर सभेसाठी आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की इथून म्हणजे कसं आहे, 3चा जो भाग आहे, प्रभाग क्रमांक 3चा, बऱ्याच ठिकाणी म्हणजे रमाईनगर भाग असेल आणि दर्ग्याच्या पलीकडचा भाग असेल, म्हणजे झोपडपट्टी म्हणण्यापेक्षा ते छोटे छोटे घरं आहेत, त्या ठिकाणी रस्ता आणि नाली, नाली झाली मोठी, रस्ता झाला छोटा, घरं झाली त्याच्या खाली. तिथली परिस्थिती आम्ही बघितली. परवा आम्ही म्हणजे डोर टू डोर फिरताना आम्ही बघितली परिस्थिती. इतकं भयानक कार्यक्रम चालू आहे या आपल्या प्रभागामध्ये, कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आता पूर्वी आम्ही या सगळ्या गोष्टी आम्ही बघत होतो, जवळून बघत होतो. दादांना सगळं माहित आहे, सीओ होते त्यांनी या ठिकाणी नळाला कशा पद्धतीचं पाणी येत होतं, गटारी कसे म्हणजे उघड्यावरती राहत होते, आपण त्याचा बंदोबस्त कसा करत होतो, नाल्याचा बंदोबस्त करत होतो, रस्त्याचा बंदोबस्त करत होतो. आता हे सगळ्या गोष्टी कालांतरानं आता आम्ही नगरपालिकेत नसल्यामुळं म्हणा किंवा आमचं दुर्लक्ष झालं म्हणा, मग ते सगळ्या गोष्टी पूर्ण उघड्यावर आल्या सगळ्या गोष्टी. आता या प्रभागामध्ये आपण नवीन उमेदवार दिलं, राजाराम दादाच्या रूपाने त्यांची मुलगी, तिला आपण सर्वांनी निवडून द्यायचं आहे. त्याचबरोबर आमचे हाफी साहेब आहेत दर्ग्याचे, त्यांना सुद्धा आपल्याला निवडून द्यायचं आहे. एकच काम करायचं आहे, आतापर्यंत आमच्या सोबत राजाराम दादा खूप वेळेस पडला आहे, म्हणजे थोडक्यात तो माझ्यापेक्षा मोठा आहे. आता आम्ही आरेतुरेमध्ये बोलतो म्हणून मी त्याला तसं बोलतो, तुम्ही तसं काय समजून घेऊ नका, कारण आम्ही आमचं भावाचं नातं असल्यामुळे मी त्याला तसं बोलतो. आता त्यांना आजपर्यंत आमच्यासोबत पडलाय, पण आता त्याला निवडून देऊ आपण एकदा, सगळेजण आपण त्याला मदत करू, एकदा त्याला गुलाल लावू. मी त्या दिवशी सांगितलं दादाला, आता गुलालाची पुडी सोबत घेऊन फिरायचं, बोललो की नाही? गुलालाची पुडी सोबत घेऊन फिरायचं. फक्त 2 तारीख 3 तारखेची सकाळ गुलाल काढायचं, आपलं आपण लावून घ्यायचं. तुला भेटायला आम्ही येणार नाही, तू लोक तुझ्याकडे एवढे राहणार आहेत गुलाल लावायला, तू लोकांना म्हणजे लोकांमध्ये म्हणजे नाहून जाशील, पूर्ण गुलाल तुझ्या अंगावर पडेल, तू टेन्शन घेऊ नको, आम्ही सगळेजण तुझ्यासोबत आहोत. पूर्ण सिद्धार्थनगर आहे, पूर्ण रमाईनगर आहे, पूर्ण खाजा बाबानगर आहे, सगळं सगळं प्रभाग क्रमांक 3चा विषय सोडून टाका, बाकी तुम्ही शहरात बघा.
बाबा आणि वाजी सर असतील, रामदास पाटील असतील, आपण सगळेजण सिद्धार्थनगर आणि दर्ग्याचा भाग सोडून तुम्ही शहरात लक्ष द्या. शहरामध्ये काँग्रेस आणायचं बघा. मनोरमा आमचे निलमवार काकू आहेत, त्यांना सुद्धा मतदान करा. आपल्या तीन पंजे मारायचे आहेत, सगळेजण तीनच पंजे मारायचं, इकडं तिकडे काहीच बघायचं नाही, फक्त पंजा मारायचं. आजपर्यंत पंजा मारला, इथून पुढे पंजा मारायचं. धन्यवाद.